एकदा काय झालं, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस पडत होता आणि त्या पावसातच एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्यानं अचानक पडलं. ते घरटं चिमणा चिमणीचं होतं. घरटं पडलेलं बघून चिमणा चिमणी दोघेही जण शब्द संपल्यासारखे बसून होते. रात्र संपायची वाट बघत होते. रात्रभर दोघंही तशीच बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, चल निघूया, नवीन काड्या आणूया, नव्यानं घरटं उभारूया. चिमणीच्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे, पण बांधणं तर आपल्या हातात आहे ना. आणि मदतीची वाट बघायला आपण थोडीच माणसं आहोत. चल निघूया. आणि त्या चिमणा चिमणी दोघांनीही उंच आकाशात झेप घेतली. यालाच म्हणतात जगणं, यालाच म्हणतात जगणं. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shriswamisamarth.